चोवीस तारीख जवळ येत आहे उद्या का परवा सतरा तारखेला जरांगी पाटील आता नवीन आंदोलनाची घोषणा करणार अशा ह्याच्यात माझं असं मत आहे का सरकारनं काल मी तोंड दिली आव्हान दिलं जरांगी पाटलांनी सर सांगितलं तर आतापर्यंत काय झालं ते सुद्धा आव्हान दिला नाही जे काही ठरलं होतं त्याचं लेखी सुद्धा पत्र दिलं नाही वास्तविकता सरकारनं काम चांगलं केलं असलं तरी त्याची वास्तविकता आणि त्याचा लेखी स्वरूपात माहिती न दिल्यामुळे प्रचंड रोष आम्ही पाहतोय मराठा समाज बांधवाचा आहे आणि यामध्ये स्पष्टता त्यांनी सांगितलं का किती दाखले नोंदी सापडल्या काय केलं शिंदे समितीनं काय सांगितलं त्याचा याचा आव्हान वाटतं आज आजपर्यंत आज, आज संध्याकाळपर्यंत सरकारनं दिलं पाहिजे आणि जे जे आपण तितके गुन्हे मागं करण्याच्या संदर्भात जे गुन्हे मागं होऊ शकतं ते लगेच तातडीनं केले पाहिजे त्यांची मागणी होती त्या संदर्भात सरकारनं जर पावलं उचलली नाही मला त्या संध्याकाळपर्यंत पावलं उचलली पाहिजे आणि मग आम्ही जो शब्द दिला मी माझ्या मतदारसंघात किंवा अमरावतीत तर मराठा कुंभी आहे पण मराठा आहे असं एकही नाही सगळे ओबीसी आहे माझ्या मतदारसंघात सुद्धा सगळे ओबीसी असताना सुद्धा आम्ही ज्या उद्देशातून जरंगे पाटलांना भेटीला गेलो होतो फक्त भेट द्यायचे म्हणून गेलो होते आणि अशा वेळेस त्यांची तब्येत अतिशय वाईट अवस्थेमध्ये होती आणि म्हणून मला आम्हाला वाटलं होतं का त्यांचं उपोषण सोडलं पाहिजे त्यांचा जीव वाचणं फार महत्त्वाचं आहे अशा भूमिकेत आम्ही ती भूमिका तिथं निभवली आणि त्यावेळेस आम्ही काही शब्द दिले होते ते शब्द पाळण्याचं काम कदाचित आमच्यावर येऊ शकतं आणि मग सरकारला मुद्दा मी सांगतोय का आपण जे काही मध्यस्थी केली त्या मध्यस्थीत जे काही आपण बोलले त्याची पूर्तता आपण केली पाहिजे आणि ते जर झालं नाही तर मी शब्दाचा धनी म्हणून आम्हाला जयरंजय पाटील साहेबांच्या आंदोलनात सहभागी व्हावं लागेल एक कार्यकर्ता म्हणून मी सहभागी होणार इतक्यासाठी खरंतर मी आपण मीडियासमोर आलो